ज्या योजनेत हिंदूंना धोका पोचतो ती योजना काय कामाची? मुसलमानांचे स्वतंत्र मतदारसंघ राहू देणे बरे, परंतु नेहरू कमिटीची ही नवी योजना नको असे आमचे स्पष्ट मत आहे. हिंदूंच्या हितसंबंधाच्या बाबतीत नेहरू कमिटीने इतकी बेपर्वाई केली आहे की अल्पसंख्याक मुसलमान लोकांना जे हक्क देण्यात आले आहेत ते देखील हक्क अल्पसंख्याक हिंदूंना देण्यात आलेले नाहीत. उदाहरणार्थ, ज्या ज्या प्रांतात मुसलमान अल्पसंख्याक आहेत त्या त्या प्रांतात त्यांच्याकरिता कायदे कौन्सिलात अमुक इतक्या जागा राखून ठेवण्यात आल्या आहेत. बंगाल व पंजाब या दोन प्रांतात हिंदू अल्पसंख्याक आहेत, परंतु त्यांच्याकरिता नेहरू कमिटीने राखीव जागेची सवलत दिलेली नाही. या दोन प्रांतातील हिंदूंना कदाचित राखीव जागेची सवलत जरूर नसेल, परंतु तशी सवलत त्यांना दिली असती तर काही वाईट झाले नसते. खंदकावरून उडी मारून जाता येत असले तरी त्यावर पूल बांधणे यात चातुर्य आहे आणि व्यवहारात धाडसापेक्षा चातुर्यालाच जास्त किंमत आहे. आता काही असे म्हणतील की आम्ही ही जी भयसूचक घंटा वाजविली आहे तिला काहीच कारण नाही. मुसलमानांची बहुसंख्या असलेले प्रांत अस्तित्वात आहेतच व मुसलमानांची बहुसंख्या असलेल्या प्रांतात मुसलमानांनी चढाईचे धोरण स्वीकारल्यास हिंदूंची बहुसंख्या असलेल्या प्रांतात हिंदूंना त्यांचे उसने फेडता येईल. यावर आमचे उत्तर असे आहे की दिदले दुःख परान्ने उसने फेडू नयेची सोसावे ही शिकवण हिंदूमात्राच्या रोमरंध्रांत भिनली असल्याकारणाने परप्रांतातील हिंदूंची सुटका करण्याकरिता स्वप्रांतातील मुसलमानांचा छळ करण्यास ते प्रवृत्त होतील हे मुळीच संभवत नाही. पण मुसलमानांच्या बदफैलीमुळे ही उसने फेडण्याची प्रवृत्ती वाढली व अशा तऱ्हेने परस्परांच्या धाकाखाली दोन्ही समाज दबून राहणे संभवनीय असेल तरी हा प्रकार बिलकुल स्पृहणीय नाही. सत्तेच्या समतोलपणाचे तत्त्व निरनिराळ्या राष्ट्रांच्या व्यवहारात कदाचित फायदेशीर असेल, पण ज्या समाजांना एका देशात शेजारी शेजारी राहावयाचे आहे व ज्यांचे हितसंबंध इतके परस्परावलंबी आहेत ते एकमेकांशी सुखाने नांदतील अशी व्यवस्था करण्याऐवजी ते सदोदित एकमेकांकडे वक्र दृष्टीने पाहत राहतील व एकमेकांचे उट्टे काढण्यास सिद्ध होतील अशी व्यवस्था करणे यासारखी दुसरी मूर्खपणाची कोणती योजना असू शकेल?
आपल्या प्रांतातील हिंदू लोक हे आपणास जामीन दिलेले लोक आहेत असे मुसलमानांनी मानावयाचे व आपल्या प्रांतातील मुसलमान लोक हे आपणास जामीन दिलेले लोक आहेत हे हिंदूंनी मानावयाचे, असा जर उभय पक्षांनी कृत निश्चय केला तर एकाही प्रांतातील लोकांस सुख व स्वास्थ्य लाभेल असे आम्हास मुळीच वाटत नाही. एका प्रांतातील बहुसंख्याक लोक तेथील अल्पसंख्याक लोकांचा छळ करण्याचा मूर्खपणा करतील म्हणून इतर प्रांतातील बहुसंख्याक लोकांना तेथील अल्पसंख्याक लोकांचा विनाकारण छळ करण्याची सवड देण्यात यावी, हा न्याय अगदी रानटी आहे. आता नेहरू कमिटीवाले लोक असे म्हणतील की आम्ही जी प्रांतरचनेची योजना केली आहे ती एक भाषा एक प्रांत अशाच भावनेने केली आहे. त्याचा परिणाम काही प्रांतांत हिंदूंचे प्राबल्य व काही प्रांतांत मुसलमानांचे प्राबल्य असा होत असेल तर त्याला नाईलाज आहे. याला आमचे उत्तर असे आहे की कोणतीही व्यवस्था बरी निपजेल किंवा वाईट निपजेल हे सर्वस्वी तिच्या मुळाशी असलेल्या हेतूवर अवलंबून राहील. व्यवस्था दिसावयाला चांगली असली पण तिच्या मुळाशी असलेला हेतू जर वाईट असेल तर तिचे परिणाम वाईट झाल्याशिवाय राहणार नाहीत. जैसी वासना तैसे फळ ही संतोक्ती prasiddhh आहे. एक भाषा बोलणारे लोक एकत्र यावेत, त्यांचे मिलन होऊन ते संघटित व्हावेत, त्यांची संस्कृती वाढावी व राष्ट्राच्या ऐश्वर्यात व लौकिकात भर पडावी, हा जर भाषावार प्रांतरचनेचा हेतू असता तर ती आम्ही खपवून घेतली असती. पण भाषावार प्रांतरचनेचा हा हेतू नाही हे मुसलमान लोकांनी अगदी स्पष्ट करून सांगितले आहे. आमची दाढी काही प्रांतांत हिंदूंच्या हातात आहे तशी काही प्रांतांत तरी हिंदूंची शेंडी आमच्या हातात पाहिजे असे म्हणून अशा तऱ्हेची प्रांतरचना आपणास अवश्य आहे असे त्यांनी अगदी स्पष्ट शब्दांत सांगितले आहे. हिंदू समाजात साटोलोटीची लग्नाची पद्धत आहे. त्यात अ ची बहीण ब ला आणि ब ची बहीण अ ला देऊन सोयरेसंबंध करण्यात येतो. हेतू हा की अ ने जर ब च्या बहिणीला जांज केला तर ब ने अ च्या बहिणीला जांज करून एकमेकांनी एकमेकांस ताळ्यावर आणीत राहावे. नेहरू कमिटीची प्रांतरचना म्हणजे हिंदू मुसलमानामधील एक प्रकारचे साटोलोटीचे लग्न आहे असे म्हणावयास हरकत नाही. ज्या हेतूने साटोलोटीचे लग्न करण्यात येते त्याच हेतूने ही प्रांतरचना करण्यात येत आहे. साटोलोटीचे लग्न हे इतर प्रकारच्या लग्नासारखेच असते, पण त्यांचा वाईट हेतू कृतीत अवतीर्ण झाल्याशिवाय राहत नाही याचा अनुभव सर्व हिंदूंना आहेच. त्याचप्रमाणे या प्रांतरचनेचा हेतू जो आहे तो कृतीत उतरल्याशिवाय राहणार नाही. या प्रांतरचनेच्या मुळाशी मुसलमान लोकांचा साटोलोटीचाच हेतू आहे, दुसरा कोणताही नाही. याचे प्रत्युत्तर दुसऱ्या एका गोष्टीत पाहावयास सापडते. प्रांतिक सरकार व मध्यवर्ती सरकार यांचे परस्पर संबंध कशा प्रकारचे असावेत हा अत्यंत मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे.
प्रांतिक सरकार व मध्यवर्ती सरकार यांच्यात अधिकार विभागणी होतेच होते. त्याशिवाय उभयतांचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणे अशक्य होईल. परंतु अशी विभागणी करताना दोन प्रश्न उद्भवतात. त्यापैकी पहिला प्रश्न हा की प्रांतिक सरकारास विभागून दिलेल्या अधिकारावर नियंत्रण ठेवण्याचा हक्क मध्यवर्ती सरकारला असावा किंवा नसावा. दुसरा जो प्रश्न उद्भवतो तो हा की परस्परांमध्ये अधिकार विभागणी झाल्यानंतर राहिलेले शेष अधिकार कोणाच्या स्वाधीन असावयाचे, प्रांतिक सरकारचे की मध्यवर्ती सरकारच्या? आजपावतो मुसलमान लोकांचा धोरण असे होते की प्रांतिक सरकारला जे अधिकार विभागून दिले असतील त्या अधिकारांवर मध्यवर्ती सरकारचे नियंत्रण असणे आवश्यक आहे. परंतु तेच मुसलमान लोक आता अगदी निराळी मागणी मागू लागले आहेत. ते असे म्हणू लागले आहेत की प्रांतिक सरकारला जे काही अधिकार दिले जातील त्यावर मध्यवर्ती सरकारचा कोणत्याही प्रकारचा नियंत्रण असू नये. प्रांतिक सरकारला जे काही अधिकार प्राप्त होतील त्या अधिकारांचा बरावाईट उपयोग करण्यास ते स्वतंत्र असले पाहिजे. नेहरू कमिटीने ही मुसलमानांची मागणी मान्य केली आहे. या योजनेच्या बरे वाईटपणाबद्दल कोणालाही दुराग्रह धरता येणार नाही, कारण अशा प्रकारची योजना अन्य देशांतही आढळून येते. परंतु मुसलमानांच्या दृष्टिकोनात एकाएकी इतका फेरबदल का झाला ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. या फेरबदलांचे कारण कोणी काही देवो, आम्हाला तरी असे वाटते की या मुसलमानांची मागणी हिंदू मुसलमानांमधील सत्तेच्या समतोलपणाचे इंगित साधण्यासाठी जी प्रांतरचना नियोजित केली आहे तिच्या पूर्ततेसाठीच करण्यात आली आहे. प्रांतिक सरकार मध्यवर्ती सरकारपासून अनियंत्रित झाले नाही तर नवनवीन प्रांतरचनेनुरूप हिंदूंची सेंडी त्यांच्या हातात सापडली तरी ती पिरगळण्याची त्यांना मोकळीक राहणार नाही. कारण प्रांतिक सरकारवर मध्यवर्ती सरकारचे नियंत्रण राहिले असता एखाद्या प्रांतातील बहुसंख्याक मुसलमान लोक तेथील अल्पसंख्याक हिंदू लोकांचा छळ करू लागले तर मध्यवर्ती सरकार त्याला आळा घालू शकेल, बंदी करू शकेल. अर्थात हिंदूंचा छळ करण्याचा प्रांतरचनेपासून मुसलमानांना होणारा फायदा पूर्णपणे त्यांच्या पदरात पडावयास प्रांतिक सरकार अनियंत्रित राहिलेच पाहिजे व म्हणूनच मुसलमानांनी तशा प्रकारची मागणी केली आहे. नेहरू कमिटीने ती मागणी मान्य करून हिंदू समाजाचे मोठेच अनहित केले आहे असे आम्ही म्हणतो. नेहरू कमिटीच्या योजनेत हिंदूंना धोका आहे इतकेच नव्हे तर हिंदुस्थानावरही अरिष्ट येणार आहे.